नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दोन हजार चोवीस या वर्षातील शेवटची अमावस्या आहे तीस डिसेंबरला. जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. सोमवती अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची पद्धत आहे. या दिवशी यथाशक्ती दानधर्मही केला जातो. सोमवार हा दिवस भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवशंकर व माता पार्वतीची पूजा केली जाते. अमावस्याला काही महत्त्वाचे उपाय केले जातात, यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. प्रत्येक अमावस्येला काही उपाय आपल्या घरामध्ये करणे आवश्यक असते. अमावस्याला कोणकोणते उपाय करावेत याविषयी संपूर्ण माहितीचे व्हिडिओ मी अगोदर अपलोड केले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला अमावस्येला करण्यात येणाऱ्या उपायाविषयी माहिती मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवती अमावस्येला करण्यात येणारा एक महत्त्वाचा प्रभावी उपाय पाहणार आहोत. त्यासाठी हा उपाय कसा करावा, कधी करावा यासाठी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. या वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबरला उत्तर रात्री चार वाजून एक मिनिटांनी सुरू होईल व सोमवारी उत्तर रात्री तीन वाजून छप्पन मिनिटांपर्यंत असेल. तर या सोमवती अमावस्येला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एकतीस तांदळाचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. या उपायाने आपल्या मुलांमध्ये असणारे सगळे दोष विघ्ने नष्ट होऊन मुलांची प्रगती होणार आहे. त्याचबरोबर नोकरीमध्ये अडचणी येत असतील, मुले अभ्यास करत नसतील किंवा ऐकत नसतील तर हा उपाय करायचा आहे. या उपायाने मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. सोमवती अमावस्येला देवी लक्ष्मीसोबत भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. सोमवती अमावस्येचा हा उपाय आपण तीस डिसेंबरला सोमवारी दिवसभरात कधीही करू शकता. हा उपाय तुम्ही तुम्हाला दिवसभरात तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता. हा उपाय तुम्ही एक वर्षाच्या मुलापासून अगदी मोठ्यांपर्यंत केला तरी देखील चालेल. मुलींसाठी देखील हा उपाय केला तरी देखील चालतो. प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावे, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी असे प्रत्येक आई-वडिलांना वाटत असते. आपल्या मुलांनी भरपूर अभ्यास करून परीक्षेमध्ये यश संपादन करावे, त्यांना चांगली नोकरी मिळावी, आपल्या मुलाचा एखादा व्यवसाय असेल तो देखील चांगला चालावा असे प्रत्येक आई-वडिलांना वाटत असते. यासाठी प्रत्येक आई-वडील कष्ट घेत असतात, काही ना काही प्रयत्न करत असतात. परंतु कधी कधी असे होते की आपण कितीही प्रयत्न करून देखील आपल्या मुलांना यश मिळत नाही, त्यांची प्रगती होत नाही. त्यांच्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. हा उपाय करत असताना घरी काही अडचणी असतील तर आपण हा उपाय करू शकणार नाही. म्हणजे सूतक किंवा घरातील स्त्रीला जर मासिक धर्म आला असेल तर आपण हा उपाय करू शकणार नाही. जर आईला मासिक धर्म आला असेल तर आईने हा उपाय करू नये. वडील, आजी आजोबा किंवा घरातील इतर कोणीही हा उपाय केला तरी चालेल. घरामध्ये ज्यांना मासिक धर्म आला आहे त्यांनी या उपायासाठी आपण जे साहित्य वापरणार आहोत त्याला हात लावू नये किंवा त्यांची सावली त्यावर पडू नये.
अतिशय प्रभावी उपाय आहे. सोमवारी सोमवती अमावस्या आहे तर या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्वच्छ आंघोळ करावी. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि काळे तीळ टाकून आंघोळ करावी. गंगाजल आणि काळे तीळ टाकल्यामुळे आपल्याला जर पितृदोष असेल तर निघून जातो. आंघोळ झाल्यानंतर आपण आपल्या देवघरातील देवपूजा करून घ्यायची आहे. तर या दिवशी अमावस्या आहे तर देवी लक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. तर या दिवशी सोमवती अमावस्या आहे तर शिवलिंग घेऊन आपण शिवलिंगाला अभिषेक घालायचा आहे. आपण त्यांना बेलपत्रही अर्पण करायचं आहे. तर हा उपाय आपण जो करणार आहे तो आपण मंदिरातही करू शकता किंवा घरी केला तरी देखील चालतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकतीस तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ घेताना आपण काळजीपूर्वक घ्यायचे आहेत. जे आपण जे तांदूळ घेणार आहोत ते तुटलेले, फुटलेले किंवा जाळी झालेले तांदूळ घेऊ नका. स्वच्छ तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे. आपल्याला अखंड एकतीस तांदूळ घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचे आहे. त्या तांब्यातील ता पाण्यामध्ये आपण थोडेसे गाईचे कच्चे दूध टाकायचे आहे आणि त्याचबरोबर एक चिमूट आपल्याला काळे तीळ त्यामध्ये मिक्स करायचे आहे. एकतीस अखंड तांदूळ घेतले आहेत तर आपल्याला एकतीस बेलपत्रही घ्यायचे आहेत. हे बेलपत्र स्वच्छ असावे, त्याचबरोबर हे तुटलेले खराब झालेले नसावे. तांब्याभरून जे आपण पाणी घेतले ते पाणी एकतीस बेलपत्र आणि एकतीस तांदूळ घेऊन आपण भगवान शंकरांच्या म्हणजेच आपल्या घराजवळ असलेल्या महादेवाच्या मंदिरात हे सर्व साहित्य घेऊन जायचं आहे. मंदिरात जाऊन आपण उत्तरेकडे तोंड करून उभं राहायचं आहे किंवा तुम्ही गप्प बसून ह्या उपाय केला तरी चालेल. तर आपण जो तांब्याभरून पाणी आणले आहे त्यामध्ये काळे तीळ आणि दूध मिक्स केले आहे. हे पाणी आपण शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. त्यानंतर तेथे बसून आपण जे अखंड तांदूळ आणि एकतीस बेलपत्र आणली आहे तर त्यातील एक तांदूळ आणि एक बेलपत्र हातात घ्यायचं आणि शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. शिवलिंगावर अर्पण करत असताना आपण ओम नमः शिवाय म्हणायचे आहे. असे आपण एकतीस वेळा एक तांदूळ आणि एक बेलपत्र असे अर्पण करायचे आहे. हे सर्व अर्पण केल्यानंतर आपण शिवलिंगाला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या मुलांमध्ये असलेले काही दोष असतील तर निघून जाऊ देत, पितृदोष असेल तरी तो निघून जाऊ दे, येणारी संकटे अडचणी दूर होऊ देत, त्याचबरोबर त्यांचे अभ्यासात लक्ष लागून त्यांना परीक्षेत यश मिळू दे, ते प्रत्येक क्षेत्रात यशस्वी व्हावेत, त्यांचा व्यवसाय असेल तर तो व्यवस्थित चालावा यासाठी प्रार्थना करायची आहे. आपली मुले जर मोठी असतील तर मुलांकडून करून घेतले तरी देखील चालेल, मुले लहान असतील आईने आई वडिलांनी केला तरी चालेल. जर तुमची मुले बाहेरगावी शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी असतील तर आपण हा घरी उपाय किंवा मंदिरात हा उपाय आईवडिलांनी केला तरी देखील चालतो. तर आपण हा उपाय मंदिरात अशा पद्धतीने करायचा आहे आणि जर घरी करणार असाल, ज्यांना मंदिरात जाणे शक्य होत नाही किंवा आसपास जवळ मंदिर नसेल तर आपण घरी देखील हा उपाय करू शकतो. आपल्या अंगणामध्ये कुंडी असते, आपण कोणते ना कोणते झाड लावतोच, तर त्या अंगणातील कुंडीमध्ये आपण माती असते तर त्या मातीमध्ये थोडेसे पाणी मिक्स करून शिवलिंग बनवायचे आहे. आपण जे एक तांब्याभर पाणी तयार केले आहे ते त्यातले थोडेसे पाणी त्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे आणि जो एकतीस तांदळाचा आणि एकतीस बेलपत्राचा जो उपाय सांगितला आहे तो करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण तांब्याभर पाणी आपण जे तयार केलं ते अर्पण केले तरी चालते. सुरुवातीला अर्पण करू नका जर, कारण मातीचे शिवलिंग आहे, आपण सगळे पाणी जर अर्पण केले तर शिवलिंग विरघळून जाईल. त्यासाठी आपण थोडेसे पाणी सुरुवातीला अर्पण करायचं, उपाय करायचा आणि त्यानंतर उपाय झाल्यानंतर आपण हे सर्व तांब्याभर पाणी आपण शिवलिंगावर अर्पण करू शकता. त्यानंतर शिवलिंग विरघळून गेले तरी देखील चालते. अतिशय सोपा उपाय आहे. आपल्या मुलांसाठी नक्की हा उपाय करा. या उपायाने आपल्या मुलांमध्ये असलेले दोष अडचणी निघून जातील आणि त्यांचे भविष्य उज्ज्वल होईल. तर प्रत्येक आईवडिलांनी हा उपाय सोमवती अमावस्येला जरूर करावा. तर आजचा व्हिडिओ येथे संपवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.